सत्तावीस अठ्ठावीस एकोणवीस तीन दिवस आपल्या मराठवाडा आणि विदर्भाकडे आहे किती सत्तावीस अठ्ठावीस उद्याचे दिवस हो सर एकोणतीस आपला इकडला कमी होईल आणि ते पाऊस लगेच एकोणतीस तीस आणि एक उत्तर महाराष्ट्राकडे जाईल ते दे पाऊस कोकणपट्टी मुंबई हो सर म्हणजे तीन दिवस आपल्याकडे तीन दिवस तिकडे जाणार आपण हो सर नगर, जिला, जिला, पूर, पूर, नगर, हो आज नक्कीच सर कोणत्या जिल्ह्यामध्ये पोहोचू शकतो आणि कशा प्रकार विदर्भात वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली परभणी नांदेड पुन्हा अमरावती अकोला बुलढाणा जालना संभाजीनगर बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे अहिल्यानगर हो सर या पट्ट्यामध्ये आज राहणार आहे लगेच रात्रीच्या काय हे पाऊस लगेच उद्याच्याला उत्तर सत्तावीस अठ्ठावीस एकोणवीस तीन दिवस आपल्या मराठवाडा आणि विदर्भाकडे आहे किती सत्तावीस अठ्ठावीस उद्याचे दिवस सर। ये हो एकोणतीस आपला इकडला कमी होईल ते पाऊस लगेच एकोणतीस तीस आणि एक उत्तर महाराष्ट्राकडे जाईल ते पाऊस कोकणपट्टी मुंबई हो सर म्हणजे तीन दिवस आपल्याकडे तीन दिवस तिकडे जाणार आपण हो सर उस उस आज नक्कीच सर कोण कोणत्या जिल्ह्यामध्ये पोहोचू शकतो आणि कशा आज विदर्भात वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली परभणी नांदेड पुन्हा अमरावती अकोला बुलढाणा जालना संभाजीनगर बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे अहिल्यानगर हो सर या पट्ट्यामध्ये आज राहणार आहे लगेच रात्रीच्याला काय हे पाऊस लगेच उद्याच्याला उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार धुळे जळगाव नाशिक मुंबई मुंबई पुणे संगमनेर हे काय होईल आता कोणती तिकडे पुणे सरकल तो पाऊस हो नक्कीच आज विदर्भ आणि मराठवाड्यात आज पाऊस पण रात्री खूप चालू आहे रात्रीपासून चालू आहे आमच्या इकडे तर पाऊस नांदेडकडे खूप पाऊस चालू आहे आता सध्या हा सर बुलढाणा जिल्ह्यात देखील काल म्हणजे मेकर झालं आणि ठिकाणी परिसरात पावसाला सुरुवात झाली आता सध्या काय झालं आमच्या इकडेच पाऊस आहे कुठं हिंगोली नांदेड परभणी लातूर इकडं धाराशिव धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा कोल्हापूर पुणे आता सुरू आहे पाऊस हो सर जोरात चालू आहे रात्रीपासूनच चालू आहे हा सर आमच्याकडे आज उशीर आहे ना, ना हा बुलढाणा जिल्ह्यात झालेलं आहे सुरू काही काही ठिकाणी सर आणि आमच्या दुपारनंतर जास्त येईल हा सर नक्कीच आणि एक विनंती आहे सर शेतकऱ्यांना आपल्या की जे नदीकाठचे जे शेतकरी आहे समजा गाव आहे किंवा तर त्यांनी थोडं सतर्क राहत काय कर काही ठिकाणी समजा एक विदर्भात काय होईल तीस एक दोन ऊन पडेल हा तीस सप्टेंबर एक ऑक्टोंबर दोन ऑक्टोंबर तर पुन्हा काय होईल लगेच चार पाचला पुन्हा थोडा पाऊस येईल हा सर हा जो चार पाच ला पोहोचेल तो कमी राहील का कसा राहील मग ते कमी राहील एवढा नाही मोठा विजरा भागच राहणार ते जास्त हो सर आणि सोयाबीन काढणे या भागात उघडणार आहे काही भागात चालू राहणार हा सर सोयाबीन काढण्याची काही अडचणी शकते का पुढे नाही येणार नाही ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यानंतर उघडणार आहे पाऊस हो सर नक्कीच म्हणजे महत्वाची आनंदाची बातमी देखील म्हणता येईल सर कारण की जाता जाताना जी भाग राहिलेली असते समजा दहा पाच टक्के यामध्ये म्हणजे घेऊन जाईल तो नक्की हो हा सर आणि नक्कीच सर यावर्षी मराठवाडा दुष्काळ म्हणजे आता ओळखला जातोय परंतु या वर्षी सगळा म्हणजे महापूर आलेला आहे सर मराठवाड्यामध्ये सत्तावीस अठ्ठावीस एकोणवीस तीन दिवस आपल्या मराठवाडा आणि विदर्भाकडे आहे हा सर किती सत्तावीस अठ्ठावीस उद्याचे दिवस हो सर एकोणतीस आपला इकडला कमी होईल आणि ते पाऊस लगेच एकोणतीस तीस आणि एक उत्तर महाराष्ट्राकडे जाईल पाऊस कोकणपट्टी मुंबई हो सर म्हणजे तीन दिवस आपल्याकडे तीन दिवस तिकडे जाणार पुन्हा हो सर आज नक्कीच सर कोण कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस राहू शकतो आणि कशा प्रकारे प्रकार विदर्भात वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली परभणी नांदेड पुन्हा अमरावती अकोला बुलढाणा जालना संभाजीनगर बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे आयल्यानगर ह्या हो पट्ट्यामध्ये आज हो राहणार आहे लगेच रात्रीच्या पाऊस लगेच उद्याच्याला उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार धुळे हो जळगाव नाशिक मुंबई मुंबई पुणे संगमनेर हे काय होईल अठरावीस एकोणतीस तीस तिकडं पुणे सारखा हो नक्कीच आज विदर्भ आणि मराठवाड्यात आज पाऊस पण रात्री खूप चालू आहे ना रात्रीपासून चालू आहे आमच्याकडे तर पाऊस नांदेडकडे खूप पाऊस चालू आहे आता सध्या हा सर बुलढाणा जिल्ह्यात देखील काल म्हणजे मेकर झालं अनेक ठिकाणी परिसरात पावसाला सुरुवात झाली आता सध्या काय झालं आमच्याकडे पाऊस आहे कुठं हिंगोली नांदेड परभणी लातूर इकडे धाराशिव धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा कोल्हापूर पुणे आता सुरू आहे रात्रीपासूनच चालू आहे हा सर आमच्याकडे आज उशीर आहे ना हा नंतर बुलढाणा जिल्ह्यात झालेलं आहे ठिकाणी सर आणि दुपारनंतर जास्त येईल हा सर नक्कीच आणि एक विनंती आहे सर, सर। शेतकऱ्यांना आपल्या की जे नदीकाठचे जे शेतकरी आहे समजा गाव आहे किंवा तर त्यांनी थोडं सतर्क राहत काय काही ठिकाणी विदर्भात काय होईल तीस एक, ला एक अक्तंबर, दोन लाल तीस सप्टेंबर एक ऑक्टोंबर दोन ऑक्टोबर तर पुन्हा काय होईल लगेच चार पाच ला पाऊस येईल हा सर हो हा जो चार पाचला पाऊस येईल तो कमी राहील का कसा राहील ते कमी राहील एवढा नाही मोठा विदर्भाकडेच राहणार ते जस हो सर आणि सोयबीन काढणार काही भागात उघडणारे काही भागात चालू राहणार हा सर सोयबीन काढण्यास काही अडचण येऊ शकते का पुढे नाही ना। ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यानंतर उघडणार आहे पाऊस हो सर नक्कीच म्हणजे महत्वाची कारण की जाता जाताने जी भाग राहिलेले असते समजा दहा पाच टक्के ते देखील यामध्ये म्हणजे घेऊन जाईल तो नक्कीच हो सर आणि नक्कीच सर वर्षी मराठवाडा दुष्काळ म्हणजे असं ओळखल्याच परंतु ह्या वर्षी सगळा म्हणजे महापूर आलेला आहे सर सत्तावीस अठ्ठावीस एकोणवीस तीन दिवस आपल्या मराठवाडा आणि विदर्भाकडे आहे किती सत्तावीस अठ्ठावीस उद्याचे दिवस हो सर एकोणतीस आपला इकडला कमी होईल आणि ते पाऊस लगेच एकोणतीस तीस आणि एक उत्तर महाराष्ट्राकडे जाईल ते दे पाऊस कोकणपट्टी मुंबई हो सर म्हणजे तीन दिवस आपल्याकडे तीन दिवस तिकडे जाणार पुन्हा हो सर आज नक्कीच सर कोण कोणत्या जिल्ह्यामध्ये पोहोचू शकतो आणि कशा आज विदर्भात वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली परभणी नांदेड पुन्हा अमरावती अकोला बुलढाणा जालना संभाजीनगर बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे अहिल्यानगर हो सर या पट्ट्यामध्ये आज राहणार आहे लगेच रात्रीच्याला काय हे पाऊस लगेच उद्याच्याला उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार धुळे जळगाव नाशिक मुंबई मुंबई पुणे संगमनेर हे काय होईल आता हा तिकडे पुढे सरकल तो भाऊ हो नक्कीच आज विदर्भ आणि मराठवाड्यात आज पाऊस पण रात्री खूप चालू आहे रात्रीपासून चालू आहे आमच्या इकडे तर पाऊस नांदेडकडे खूप पाऊस चालू आहे आता सध्या बुलढाणा जिल्ह्यात देखील काल म्हणजे मेकर झालं आणि ठिकाणी परिसरात पावसाला सुरुवात झाली आता सध्या काय झालं आमच्याकडेच पाऊस आहे कुठं हिंगोली नांदेड परभणी लातूर इकडं धाराशिव धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा कोल्हापूर पुणे आता सुरू आहे पाऊस हो सर जोरात चालू आहे रात्रीपासूनच चालू आहे हा सर आमच्याकडे आज उशीर आहे ना हा बुलढाणा जिल्ह्यात झालेलं आहे सुरू काही काही ठिकाणी सर आणि आमच्या दुपारनंतर जास्त येईल हा सर नक्कीच आणि एक विनंती आहे सर शेतकऱ्यांना आपल्या की जे नदीकाठचे जे शेतकरी आहे समजा गाव आहे किंवा तर त्यांनी थोडं सतर्क राहत काय कर काही ठिकाणी एक विदर्भात काय होईल तीस एक दोन ऊन पडेल हा तीस सप्टेंबर एक ऑक्टोंबर दोन ऑक्टोंबर तर पुन्हा काय होईल लगेच चार पाचला पुन्हा थोडा पाऊस येईल हा सर हा जो चार पाचला पाऊस येईल तो कमी रेल का कसा राहील मग ते कमी राहील एवढा नाही मोठा राहणार विदर्भ हो सर आणि उघडणार आहे काही भागात, भागात हा सर सोयाबीन काढणे काही अडचणी का पुढे नाही ना। ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यानंतर उघडणार आहे पाऊस हो सर नक्कीच म्हणजे महत्वाची आनंदाची बातमी देखील म्हणता येईल सर कारण की जाता जाता जे भाग राहिलेले असतील समजा दहा पाच टक्के देखील यामध्ये म्हणजे घेऊन जाईल तो नक्कीच हो हा सर आणि नक्कीच सर या वर्षी मराठवाडा दुष्काळ म्हणजे असं ओळखला जातोय परंतु या वर्षी सगळा म्हणजे महापूर आलेला आहे सर सत्तावीस अठ्ठावीस एकोणवीस तीन दिवस आपल्या मराठवाडा आणि विदर्भाकडे आहे हा सर किती सत्तावीस अठ्ठावीस उद्याचे दिवस हो सर एकोणतीस आपला इकडला कमी होईल आणि ते पाऊस पाहलं एकोणतीस तीस आणि एक उत्तर महाराष्ट्राकडे जाईल पाऊस कोकणपट्टी मुंबई हो सर म्हणजे तीन दिवस आपल्याकडे तीन दिवस तिकडे जाणार पुन्हा हो सर आज नक्कीच सर कोण कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस रहू शकतो आणि कशा प्रकार विदर्भात वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली परभणी नांदेड पुन्हा अमरावती अकोला बुलढाणा जालना संभाजीनगर बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे आयल्यानगर ह्या हो पट्ट्यामध्ये आज राहणार आहे लगेच रात्रीच्या पाऊस लगेच उद्याच्याला उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्हा धुळे जळगाव नाशिक मुंबई मुंबई पुणे संगमनेर हे काय होईल अठ्ठावीस एकोणतीस तिकडे पुणे सरकार तो पाऊस हो हा नक्कीच आज विदर्भ आणि मराठवाड्यात आज पाऊस पण रात्री खूप चालू आहे रात्रीपासून चालू आहे आमच्याकडे तर पाऊस नांदेड कडे खूप पाऊस चालू आहे आता सध्या हा सर बुलढाणा जिल्ह्यात देखील काल म्हणजे मेकर झालं अनेक ठिकाणी परिसरात पावसाला सुरुवात झाली आता सध्या काय झालं आमच्याकडेच पाऊस आहे कुठं हिंगोली नांदेड परभणी लातूर इकडं धाराशिव धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा कोल्हापूर पुणे आता सुरू आहे सर जोरात चालू आहे रात्रीपासूनच चालू आहे हा सर आमच्याकडे आज उशीर आहे ना हा नंतर बुलढाणा जिल्ह्यात झालेलं आहे दुपारनंतर जास्त इलाज हा सर नक्कीच आणि एक विनंती आहे सर शेतकऱ्यांना आपल्या की जे नदीकाठचे जे शेतकरी आहे समजा गाव आहे किंवा तर त्यांनी थोडं सतर्क राहा काय काही ठिकाणी काय होईल तीस एक, ला एक अक्टंबर, दोन लाल तीस सप्टेंबर एक ऑक्टोबर दोन ऑक्टोबर तर पुन्हा काय होईल लगेच चार थोडा पाऊस येईल हा सर हो हा जो चार पाचला पाऊस येईल तो कमी राहील का कसा राहील मग ते कमी राहील एवढा नाही मोठा विदर्भाकडे राहणार ते जास्त हो सर आणि स्वायबीन काढ काही भागात उघडणारे काही भागात चालू राहणार हा सर स्वायबीन काढण्यास काही अडचणी येऊ शकते का पुढे नाही ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यानंतर उघडणार आहे पाऊस हो सर नक्कीच म्हणजे महत्वाची आनंदाची बातमी म्हणता येईल सर कारण की जाता जाताना जी भाग राहिलेली असते समजा दहा पाच टक्के ते देखील यामध्ये म्हणजे घेऊन जाईल तो नक्कीच हो हा सर आणि नक्कीच सर यावर्षी मराठवाडा दुष्काळ म्हणजे आता ओळखला जातोय परंतु या वर्षी सगळा म्हणजे महापूर आलेला आहे सर सत्तावीस अठ्ठावीसशे एकोणवीस तीन दिवस आपल्या मराठवाडा आणि विदर्भाकडे आहे किती सत्तावीस अठ्ठावीस उद्याचे दिवस एकोणतीस आपला इकडला कमी होईल आणि ते पाऊस लगेच एकोणतीस तीस आणि एक उत्तर महाराष्ट्राकडे जाईल ते पाऊस कोकणपट्टी मुंबई हो सर म्हणजे तीन दिवस आपल्याकडे तीन दिवस तिकडे जाणार पुन्हा हो सर आज नक्कीच सर कोणत्या जिल्ह्यामध्ये पोहोचू शकतो आणि कशा प्रकारे आज विदर्भात वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली परभणी नांदेड पुन्हा अमरावती अकोला बुलढाणा जालना संभाजीनगर बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे अहिल्यानगर हो सर या पट्ट्यामध्ये आज राहणार आहे लगेच रात्रीच्याला काय हे पाऊस लगेच उद्याच्याला उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार धुळे जळगाव नाशिक मुंबई मुंबई पुणे संगमनेर हे काय होईल आता तिकडे पुणे सरकल तो पाऊस हो नक्कीच आज विदर्भ आणि मराठवाड्यात आज पाऊस पण रात्री खूप चालू आहे रात्रीपासून चालू आहे आमच्या इकडे तर पाऊस नांदेडकडे खूप पाऊस चालू आहे आता सध्या हा सर बुलढाणा जिल्ह्यात देखील काल म्हणजे मेकर झालं आणि ठिकाणी परिसरात पावसाला सुरुवात झाली आता साधारण काय झालं आमच्याकडेच पाऊस आहे कुठं हिंगोली नांदेड परभणी लातूर इकडं धाराशिव धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा कोल्हापूर पुणे आता सुरू आहे पाऊस हो सर जोरात चालू आहे रात्रीपासूनच आहे हा सर आमच्याकडे आज उशीर आहे ना हा बुलढाणा जिल्ह्यात झालेलं आहे सुरू काही काही ठिकाणी सर आणि आमच्या दुपारनंतर जास्त येईल हा सर नक्कीच आणि एक विनंती आहे सर शेतकऱ्यांना आपल्या की जे नदीकाठचे जे शेतकरी आहे समजा गाव आहे किंवा तर त्यांनी थोडं सतर्क राहत काय कर का? काही ठिकाणी समजा एक विदर्भात काय होईल तीस एक दोन ऊन पडेल हां तीस सप्टेंबर एक ऑक्टोबर दोन ऑक्टोबर तर पुन्हा काय होईल लगेच चार पाच हजार पुन्हा थोडा पाऊस येईल हा सर हा जो चार पाचला पाऊस येईल तो कमी रेल का कसा राहील ते कमी राहील एवढा नाही मोठा राहणार हो सरात उघडणारे काही भागात हा सर सोयाबीन काढली काही शकते का पुढे नाही ना ऑक्टोबरच्या ना। पहिल्या आठवड्यानंतर उघडणार आहे पाऊस हो सर नक्कीच म्हणजे महत्वाची आनंदाची बातमी देखील म्हणता येईल सर कारण की जाता जाताना जे भाग राहिलेले असते समजा दहा पाच टक्के यामध्ये म्हणजे घेऊन जाईल तो नक्कीच हो हा सर आणि नक्कीच सर यावर्षी मराठवाडा दुष्काळ म्हणजे असं ओळखला जातोय परंतु या वर्षी सगळा म्हणजे महापूर आलेला आहे सर सत्तावीस अठ्ठावीस एकोणवीस तीन दिवस आपल्या मराठवाडा आणि विदर्भाकडे आहे हा सर किती सत्तावीस अठ्ठावीस उद्याचे दिवस हो सर एकोणतीस आपला इकडला कमी होईल ते पाऊस लगेच एकोणतीस तीस आणि एक उत्तर महाराष्ट्राकडे जाईल ते पाऊस कोकणपट्टी मुंबई हो सर म्हणजे तीन दिवस आपल्याकडे तीन दिवस तिकडे जाणार पुन्हा हो सर आज नक्कीच सर कोण कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस रू शकतो आणि कशा प्रकार विदर्भात वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली परभणी नांदेड पुन्हा अमरावती अकोला बुलढाणा जालना संभाजीनगर बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे आयल्यानगर ह्या हो पट्ट्यामध्ये आज राहणार आहे लगेच रात्रीच्या पाऊस लगेच उद्याच्याला उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार नंदुरबार धुळे जळगाव नाशिक मुंबई मुंबई पुणे संगमनेर संगमने तिकडं पुणे हो नक्कीच आज विदर्भ आणि मराठवाड्यात आज पाऊस पण रात्री खूप चालू आहे ना रात्रीपासून चालू आहे आमच्याकडे तर पाऊस नांदेडकडे खूप पाऊस चालू आहे आता सध्या हा सर बुलढाणा जिल्ह्यात देखील काल म्हणजे मेकर झालं अनेक ठिकाणी परिसरात पावसाला सुरुवात झाली आता सध्या काय झालं आमच्याकडे पाऊस आहे कुठं हिंगोली नांदेड परभणी लातूर इकडे धाराशिव धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा कोल्हापूर पुणे आता सुरू आहे चालू आहे रात्री पासूनच चालू आहे हा सर आमच्याकडे आज उशीर आहे ना हा बुलढाणा जिल्ह्यात झालेलं आहे दुपारनंतर जास्त येईल हा सर नक्कीच आणि एक विनंती आहे सर शेतकऱ्यांना आपल्या की जे नदीकाठचे जे शेतकरी आहे समजा गाव आहे किंवा तर त्यांनी थोडं सतर्क राहत काय काही ठिकाणी विदर्भात काय होईल तीस एक, ला एक अक्टंबर, दोन लाल तीस सप्टेंबर एक ऑक्टोंबर दोन ऑक्टोबर तर पुन्हा काय होईल लगेच चार पाच ला पाऊस येईल हा सर हो हा जो चार पाचला पाऊस येईल तो कमी राहील का कसा राहील ते कमी राहील एवढा नाही मोठा विदर्भाकडेच राहणार ते जास्त हो सर आणि स्वायबीन काढ काय भागात उघडणार आहे काही भागात चालू राहणार हा सर स्वायबीन काढण्यास काही अडचणी येऊ शकते का पुढे नाही ना। ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यानंतर उघडणार आहे पाऊस हो सर नक्कीच म्हणजे महत्वाची आनंदाची बातमी म्हणता येईल सर, सर। कारण की जाता जाताने जे भाग राहिलेले असते समजा दहा पाच टक्के ते देखील यामध्ये म्हणजे घेऊन जाईल तो नक्कीच हो हा सर आणि नक्कीच सर वर्षी मराठवाडा दुष्काळ म्हणजे असा ओळखला जातोय परंतु ह्या वर्षी सगळा म्हणजे महापूर आलेला आहे सर सत्तावीस अठ्ठावीसशे एकोणवीस तीन दिवस आपल्या मराठवाडा आणि विदर्भाकडे आहे किती सत्तावीस अठ्ठावीस उद्याचे दिवस हो एकोणतीस आपला इकडला कमी होईल आणि ते पाऊस लगेच एकोणतीस तीस आणि एक उत्तर महाराष्ट्राकडे जाईल ते पाऊस कोकणपट्टी मुंबई हो सर म्हणजे तीन दिवस आपल्याकडे तीन दिवस तिकडे जाणार पुन्हा हो सर आज नक्कीच सर कोण कोणत्या जिल्ह्यामध्ये पोहोचू शकतो आणि कशा विदर्भात वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली परभणी नांदेड पुन्हा अमरावती अकोला बुलढाणा जालना संभाजीनगर बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे अहिल्यानगर हो सर या पट्ट्यामध्ये आज राहणार आहे लगेच रात्रीच्याला काय हे पाऊस लगेच उद्याच्याला उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार धुळे ना, ना, जळगाव जा, नाशिक मुंबई मुंबई पुणे संगमनेर हे काय होईल आतावीस एकोणतीस तिकडे पुणे सरकल तो पाऊस हो नक्कीच आज विदर्भ आणि मराठवाड्यात आज पाऊस पण रात्री खूप चालू आहे रात्रीपासून चालू आहे आमच्या इकडे तर पाऊस नांदेडकडे खूप पाऊस चालू आहे आता सध्या हा सर बुलढाणा जिल्ह्यात देखील काल म्हणजे मेकर झालं आणि ठिकाणी परिसरात पावसाला सुरुवात झाली आता सध्या काय झालं आमच्या इकडे पाऊस आहे कुठं हिंगोली नांदेड परभणी लातूर इकडं धाराशिव धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा कोल्हापूर पुणे आता सुरू आहे पाऊस हो सर जोरात चालू आहे रात्रीपासूनच आहे हा सर आमच्याकडे आज उशीर आहे ना हा बुलढाणा जिल्ह्यात झालेलं आहे काय काही ठिकाणी सर आणि आमच्या दुपार